घरातही सगळा पसारा पडला, सगळं करा लागते. पीठ आई मीच फक्त मांग, बाकी सगळे गेले वावरात सकाळीच. आणि आम्हाला जावं लागते सकाळी, जा आम्हाला जावं लागते आता वावरात, घरचे सगळे कामं आटपून. आज तर दादाही वावरात गेले आणि बकऱ्याचं काय करतात काय माहीत, वापस येतात का काय. बकऱ्याले तसा चारा टाकून ठेवला म्या. आणि आता करतो मी स्वयंपाक आणि सगळं आवरचीवर, कारण की जायचं आहे वावरात, अजून कपडे राहिले धुवायचे. उरकले सगळे कामं घरचे. आणि आज बकऱ्या घरीच बांधेला, कारण आज दादा गेले सकाळी वावरात सोयाबीन संगायले बंधू आणि रूपा संग. आणि आता आम्ही बी चाललो दोघी मायले की पैदल. आज तर पैदलच वारी आहे, उठता उठता आणि बसता बसता जावं लागत आईच्यानं. काय रे किसना, काय पाहिजे? काय हा पाडून देशील त्याला, अरे पडीन तो. चला तर मग
कुणाची चालते आपल्याला सिद्धीवरल्या लोकांची
अजून सडकवर नाही लागलो, सारखं सुद्धा लागला लागलंय बी, गाडी पाहिजे बंडी पाहिजे. तर तिकडे चालला खंडाच्या आराच्या इकडे.
खंडाच्या हारात.
चला तर मग निघलो आम्ही दोघी जणी. हे बिमार बाई येऊ राहिली बा संग संग. आज आज तर काही खरं नाही, जावं लागते उठत बसत. नऊ वाजता निघलो घरून, आता वावरात जायला किती वाजतात काय माहीत. काल बरं होतं बंडीत जायला, बंडीत गेलो तर लवकर पोचलो वावरात.
अरे मला येऊ देणार आहे.
आईले भेटली गाडी आणि मी बसली आता एकटीच चालला. आता मलाच जावं लागते एकटीले पैदल. थैली बिली ने म्हटलं तर नाही नेली बिचारीनं. चला मग पैदल. आणि आलं की होय वला कापूस बायाचं का आहे हातचं. चाल उठतं जेवतं का? आज तर हे थांबले नाही आपल्याला जेवण करायला. हे सकाळचे कामगार लागले सोयाबीन सोंग्याले आणि ताडपत्री आथरली मस्त लावली गंजी गंजी वाहू राहिली. बंधूची पत्त लयच मांग आहे माय बाई, दिसतही नाही उन्हाची. या मग जेवण करायला. आज आम्ही दोघीच मायले की राहिलो जेवण करायचा. आज हे लोक काही थांबले नाही, यायला लागलं सोयाबीनचं पिसं. आम्ही हे लोक आली आत लोक पात त्याची एक पहिली. ए दादा सोंगू राहिले सोयाबीन आज. आज बकऱ्या घरीच राहतात वाटते बांधून. बाप्पा बरं झालं ते वेगवेगळं बांधलं आज. जीव जसा थकला आणि कंबर लखलख हालू राहिली. कापसाचं नाव घेतलं की कंबर हालू राहिली अशी लखलख.
पाच पुढे खनखन यायचं नाव नाही. मामाची आवड दोन आवड पात आलती, आम्ही आलतो तर.
दोन आवड.
या मग जेवण करायला या. जेवण करायला तर लय काय काय आहे बापा. काल होती फक्त मुंगाची डाळ, आज आहे टमाट्याची भाजी. आज आहे टमाट्याची भाजी मस्त आहे पा.
दोन एकर सोयाबीन पेर बाबू, पराठी पेर रे.
पंग पाणी
ऐकू नाही आलं आणि आता त्याची जीवार येऊ राहिलं.
आणि भात, भेळ, भेंड. कालचे गावरान नेले होते ते वावरातून तोडून. होळा
सव्वा पाचच किलो.
हे चिड्या फार येऊ राहिल्या हो.
दे रे एक बिस्किट
हा
बंट्या, बिस्किट दे.
आणि रात्रीचं वांग आहे मस्त गरम करे. आज चटणी बिटणीचा ठेचा काही नाही, पण जेवण फार चटपटीत आहे.
एकरचं वावर काही करत नाही बा, आता शरीर खातो.
टमाट्याची भाजी, भेंड, पोळ्या, भात, भेळ.
गेलो
मग जेवण करायला ये ना माई.
पडलेच दे म्हणा बापा.
ते बिस्किट मग खाजो. बिस्किट खाल्ल्यावर मग भाकर नाही लागत, मग उन्हाच्या पारी करते जीव मय मय. धडाल धडाल का ना पडली. सोयाबीन पाय मला माहित आहे ना, तू सोयाबीन पाहत होती.
नाही ना बाई,
कटलोक पाता आल्या
तुम्ही सोयाबीनच पाहत जा रे, इकडे पाहत जा बा तुम्ही.
हा पाय काय आले व डांग गांड बन्या हो, सोयाबीन काय आले पाहू हो.
खाऊन.
मला मामा मामा म्हणतात मॅडम आल्या, मी इकडे पाहिलं डबल इकडे करली. तेवढ्या याच्यात तेवढ्या याच्यात तुम्ही पडला ते.
तारात मा पुढचा पाय म्या तारावून टाकला आणि मागचा पाय त्या तारात गुतला.
मग आता आपण किती दिवस झाले गेलो तुला माहित नाही का?
इकडून आले का पाटातून?
मंदात तार आहे बाई, तेवढंही लक्ष नाही राहत का?
हो ना व, लक्ष होतं ना माल. तुम्हीच लय गांड म्हण्या हुशार आहा ना, तुमच्या बुद्धीला टेपच नाही.
देव
हम्म. एवढी हाव करा पडे झडेलो. रस्त्यावरचं बोंड चालता येत नाही धड तुले, रस्त्यावरचं बोंड उचलून घेतलं मग हे हाव नाही तर काय आहे?
झोपू आम्ही सोकतो सोया सोयाबीन, तू जाय बर लोकायच्या. होय
हे एकाच दोन सांगते आणि तुम्ही तेच ऐकता.
आय एकाचे दोन त्याला दिसत नाही का? मनाने नका लागत जाऊ तुम्ही,
ता मामा येतो आणि तू येतो एकाच पार्टीचे.
दिसत नाही का म्हणलं द्यायले.
म्या म्हटलं सोंगलं का बंद वावर पडले पासली.
म्हणून पडली ना हो तू. <laughs> काय सांगतो.
<laughs> काय हो?
हा पाय गुतला ना, हे टोक आहे की नाही मी त्या तारात गुतलं नाही.
हं.
तुम्हालाच नाही अकला, आम्हाला अकला हात.
हे काय तर मग सोयाबीनवर काढून टाकलं असतं आणि पोराला पा बैल सारत बसले किती दिवस, आज वक्तावर सोयाबीन सांगितलं येईल काढले त्यातले.
सर याची अक्कल काढतो आता. औंदा वावर तास जरी करीन तर मग म्हणता कधी आणि कोण एक कर वावर करते तर मग सांगतो मी आता.
बस काढलं.
चला कुत्रे आले, उठा जेवा.
कोणते आहेत तुमचे?
झालं ना हो, आता यायले होते ना हे इकडं दुपारला.
हम्म. भाकरी खा डबल लागा भाकर खाय हो. मोठा पंजा आणायला जाऊ दे, मी आतलेले का पंजा आणते मग पोरगा सोंगते एकर भर.
<laughs>
हा
अहो मला पंजात घालू दे.
हातात पंजा घालू नाही तर तुझी पात पुढे नाही पोरून राहिली.
चालू आहे ना.
हो ना, पाण्याच्या हाती लागू ना मग चालू तर आहे.
पाणी आहे बाबा, गेलं पा.
चालू म्हणलं की आठ दिवस पंधरा दिवस सांगा.
ए आणू जेवण करून आणलं तिथून ते दोन
तुमचं घ्या ना बाय, तुमचं घ्या ना.
रुपये आणू.
अंगात पाहिली जान कवडीची नाही, पाय उचलत नाही, तासानं सारखं जाता येते बा. चला सगळंच आणलं, त्याच्या भीतीत हाळूक नाही ठेवलं आम्ही. आमची भाकर पाणी सगळंच आमच्या सोबत घेऊन आलो, कारण की त्याचा लय दूर पडला आहे. ती कापूस पडला हा घेव वटीतला आहे वाटते तो. असेच खादा करत असते नाही की नाही उंदर वावर. सहा तीच वाजले. हे गठोडा घ्यायला येते का तो?
हा बाई बर
बर देते का मग?
बाबू तेच घे, मोठा आहे ते, ते घे, ते भारी आहे.
ते भारी आहे आणि हलका आहे का?
हो हे लहान आहे, त्यात लय मोठा खंदाडा आहे.
आज मी काय गेली नाही चारा काढायला, आज गेले बंधू. बंधून काढला आज चारा, कारण की माहीत तास राहिले होते आमच्या दोघीचे पूर्वेचे आज. आणि बंधूचंही उचलणं राहिलं,
दिले
पण पण बैलायलाही चाराच पाय चारा पाहिजेच आणि बकऱ्यालाही चाराच पाहिजे.
आता मी तू गवत काढून राहिला म्हणून मी तिच्याजवळ मी दिलते गोठोळ.
एक गोठाडा नेलं रुपानं, आता आले दुसरा गठोडा घ्यायले बंधू. आणि आईचा चालू आहे कल्ला. आणि चाललो आता आम्ही घरी. बकऱ्याले चाराही काढला, ढोरायले गवतही काढलं. आणि आज जरासा कापूस कमी झाला
अकरा तास राहिले रे भाऊ,
तरी अजून सकाळी उरून पुरते आम्हाला कापसाचं,
अकरा तास राहिले, अकरा.
कारण की पराठी तसं तोंड घातलं की झालं, असं वाटते पोत्यात घालून मारू राहिले का, एवढी गरमा होती.
आज दहा पुरवले.
<laughs> त्याच्यानं जरासं कामही कमी होऊ राहिलं.
हो बाबा, हवाच लागत नाही या वावरात, तिकडे हवा लागती.
हे इकडून तूर आहे ना वन, हा धुरा बी एवढा मोठा,
आज निरा निरा चक्कर येतात बाबा मला. एक तुझ्यात पडलो तर
म्हणून काम कमी होऊ राहिलं आज, जरासं कमी झालं. आता उद्या पाहू किती होते तर.
कापूस कमी झाला आज.
अकरा तास राहिले आता, अकरा तास उद्या व्हायला पाहिजे, पण आता देता का उचलून?
नाही
लाव मग जोर जोर लगा के हैशा. चलो हे कपडे राहू देऊ का तीस?
राहू दे ना बाई,
राहू दे तर राहू दे. हे तर कानाचं घेतं की नाही घरी?
ते राहू दे.
धुवा नाही लागत का ते?
हम्म. वावरातच ठेवते सकाळी.
माय ना कसं हे झालं बाई, कडक दुखू राहिलं. अरे देवा रे, कंबर गेली रे, लवता नाही येत रे उमाऊन, असं पाणी नाही प्याले बापा. आज एवढं ऊन तपलं की पंधरा लिटरची कॅन आणली होती, ते बी संपली, पाणी संपलं सगळं. आणि चष्मा हरपला तरीपासून चस चष्म्याच्या बॉक्समध्ये चष्मा ठेवतो बाबा मी बंडीत बसायच्या पहिले, नाही तर ह्या उन्हानं तर माझ्या डोसकं एवढं दुखते की लय.
इकडे झाडाला पतली आहे जरा, कसं वाटते ना झाडाला पतली
हा आज तर दुपारपासून पाणी संपलं, पाणीच नाही प्याले. आणि बोरचं पाणी प्याल्यावर दुखते पोट.
आपला हाय
हे एवढा कापूस आणि हे एवढा गवत काढला. चालू आहे घरी जायची तयारी. आता
काय ते कापूस निघला तर डल्ला
बोरचं पाणी पेत तर नाही,
कशाला
त्या गठुड्यातला.
पण जरासं तोंड धुवून घेतो, म्हणजे डोसक्याला जरासा आराम पडीन उन्हानं, उन्हाचा.
मी तर केसही ओले करतो
हा वास येईन हो माय केसायचा, मी तर केसही ओले करतो.
केस
याला देऊ का आठ सोडून?
हो दे.
तुले म्हणलं तर रुमाल घे, आणि तर रुमाल वाला केला असा असा डोसक्यात ठेवायला बंदी गरमा निघते.
हो ना हो.
मग आता डोसक्यात ती वटी ठू ठू फुले आल्याच अशा. आ चला धुवून घ्या हात.